माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार राधिका ठाकरे यांचा जोरदार प्रचार दुसऱ्या दिवशीही कायमच आहे. हायटेक प्रचार यंत्रणा राबवून राधिका ठाकरे या सध्या मतदारांपर्यंत पोहोचतात. घरोघरी जाऊन मतदारांचा आशीर्वाद घेत विकास कामे तसेच जनतेचे प्रश्न सोडवण्याचं वचन देऊन मतदारांची साथ मागतायत. दुसऱ्या दिवशी नेरळ भागातील बिरदोले, कोदिवले आणि आजूबाजूच्या गावांमध्ये भाजपच्या राधिका ठाकरे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. यंदाच्या निवडणुकीत विजयी करून जनसेवेची संधी द्यावी अशी विनंती करत राधिका ठाकरे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. भाजप कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे हे देखील मैदानात उतरले असून मैत्रीपूर्ण लढतीत भाजपचे कमळ फुलवण्याची जोरदार तयारी किरण ठाकरे यांनी केली आहे. सोबतच नेरळ मंडळ उपाध्यक्ष असलेले किशोर ठाकरे हे देखील आपल्या कार्यकर्त्यांसोबत संपूर्ण गावागावात जाऊन प्रचारात सहभागी झालेत. या निवडणुकीत पहिल्यांदाच भाजपला संधी मिळाल्याने या संधीचं सोनं करून सर्व कार्यकर्ते राधिका ठाकरे यांच्या विजयासाठी ताकद लावतील असा विश्वास किशोर ठाकरे यांनी व्यक्त केलाय. इतकंच नव्हे तर जनतेचा आशीर्वाद आतापर्यंत सोबत असून यापुढे देखील जनसेवेची संधी मिळेल आणि माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचं कमळ फुलेल असा विश्वास यावेळी किशोर ठाकरे यांनी बोलून दाखवलाय.
खूप छान आहे, म्हणजे खूप ताईंना खूप चांगला प्रतिसाद आहे.
निश्चितपणे आज या ठिकाणी कोदिवले गावातून आपण प्रचाराचं सुरुवात केलेली आहे. बिरदोळे, कोदिवले आणि पूर्ण दवेली ग्रामपंचायत असू द्या, या ठिकाणावर आपण प्रचाराची सुरुवात करत आहोत. नेरळ मंडळाचं माझ्याकडे उपाध्यक्षपद आहे आणि माझी पत्नी राधिका ठाकरे यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहिल्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. आणि असं पहिल्यांदाच होतं आहे का भारतीय जनता पार्टी कमल या चिन्हावरती जिल्हा परिषदेमध्ये आज निवडणूक लढवत आहे. तर निश्चितपणे चांगल्या प्रतीचा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांकडून आणि संपूर्ण माझे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडे यांची जी मेहनत आहे आणि संपूर्ण आमची जी टीम आहे ज्या पद्धतीत काम करते, तर आम्हाला खात्री आहे का 100% या ठिकाणी आमचा विजय होईल. नाही, खरं आहे, कारण गेले अनेक वर्ष सातत्याने आपण जर पाहत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या किंवा शिवसेना असू द्या, हे सातत्याने सत्तेमध्ये राहिलेले आहेत. पण भारतीय जनता पार्टीला कधी संधी मिळालीच नाही. पहिल्यांदा असं होतं आहे का भारतीय जनता पार्टीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज संधी पक्षाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आमचे जे सर्वोच्च नेते आहेत, नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचा आम्हाला मोठ्या प्रमाणात त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळतात. आणि ज्या पद्धतीत सरकार केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, ज्या पद्धतीने काम करत आहे आणि तशीच अपेक्षा लोकांच्या किंवा जनतेच्या मनात आहे का तशा पद्धतीचं काम जे राज्यामध्ये चालू आहे, जे फडणवीस साहेबांचं सरकार करत आहे, तसंच काम आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुद्धा झालं पाहिजे. त्याचप्रमाणे काम आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
Like, comment, share and subscribe.